दिलं गेलं पाहिजे अशी मागणी होत आहे.
त्यांची तब्येतीकडे लक्ष नाहीये माझ्या, त्यांचं लक्ष आहे यांनी दहा टक्के स्वीकारावं हा म्हणावं. समाजाने त्यांना पाहिजे तेवढा गुलाल उधळलेला नाही. ही सगळ्यात मोठी पोटदुखी आहे त्यांची. जेवढा आनंद व्यक्त करायला पाहिजे होता तेवढा समाजाने केलेला नाही. ह्यो जर म्हणला दहा टक्के मान्य तर उद्या गुलालाचे ढिगलं पडतील, आणि ह्यो जर दहा टक्के ते मान्य करत नसला आणि सगळ्या सोयऱ्याचीच अंमलबजावणी करीत करण म्हणणार असला तर त्याच्या जवळचे जेवढे जेवढे किंवा MAHARASHTRA त एक सोळा सतरा जण तयार केले त्यांनी, हे मराठ्यांना सांगतो मी, तुम्ही याच्या विरोधात बोला, याला बदनाम करायला सुरुवात करा. आणि मग ही कालची सुरुवात आहे. तुला काय पाहिजे, मीडिया पाहिजे का, आणि चल निघ मुंबईला, एका मिनिटात तयार आहे, एका मिनिटात तयार आहे. कालचं मराठ्यांसाठी उदाहरण, एक मिनिटात ज्याला सोशल मीडियावर कुत्रं विचारित नाही तेव्हा माणूस एकाएकीच हेड ऑफिसच्या चॅनलवर आणि एवढं मोठमोठाले व्यासपीठ चॅनलचे त्याच्यासाठी उभं राहिलेत. लहान व्यासपीठ नाही ती मुंबईतले, हे चॅनलचे व्यासपीठ उभं राहिले डायरेक्ट त्याच्यासाठी. ह्यो ट्रॅप आहे. मग मला तिकडे होतील असं खाल्ल्यावर हे गोरगरिबाचं मी माझं पूर्ण जीवपणाला लावलाय या समाजासाठी. मी पोट महापूर हात वाढायला लागतं तेव्हा मग एक शब्द बाहेर पडतोय. तू माझ्या त्यागाबद्दल माझ्या ज्ञानाबद्दल बोलूच शकत नाही. परत शेवटी काय म्हणताय ते, त्याला म्हणता अक्कलच नाही. आणि परत शेवटी काय म्हणतो ते लय शातीर आहे. अरे तू कोणचं तरी एक बोल, म्हणजे एक कोण हुशार आहे म्हणतो, किती नालायक आहे तू, कोणची पायदाश यार तू ही, कोणची पायदाश यार तू ही, तू इतका मूर्ख महाराज नाव घेऊन जन्माला ना. मला एवढं वाईट वाटलं काल की तू संत तुकाराम महाराजांच्या आडून मला संपवायला म्हणजे माझ्या जातीला संपवायला, आणि तू मरणार आहेस. तू म्हणतो मी मार मला मारणार आहेत, तू मरणार आहेस, मारणार नाही तुला कोणी. फक्त तुला तुकाराम महाराजांचं नाव घेऊन तुला एक असं नाव ठेवायचंय की तुकाराम महाराजांसाठी एक जण मेलाय, तुकाराम महाराजांना न्याय द्यायसाठी. अरे आम्ही खंबीर आहेत ना महाराजांना न्याय द्यायला, बोलून देईन त्यांच्या विरोधात कुणी बी. आमची पायदास कशाला आहे? कोणात हिंमत आहे ना देशात तुकाराम महाराज महाराजांबद्दल जगद्गुरूंबद्दल बोल म्हणा. आम्ही छातीचा कोट करतो ना, तू कोणचा बोच्याचा महाराज आहे रे दर्पण जावणे, बायांचा आई बहिणीची छेड काढतो तू. तुझ्या बहिणीबद्दल आईबद्दल तर तुझी काय भावना असणार आहे? कशाला जन्माला त्यांच्या पोटी असले अवलाद जन्मू नये त्या आईबापांनी याला शिकवा, त्याच्या आईबापाने त्याला कशाला जन्माला आमच्या पोटी म्हणून तू असली अवलाद. मराठी एक झाला झालेला बोलतो तू, ज्याने मराठी एक केले, ज्याने मराठ्यांना न्याय दिला, ज्याने रात्रंदिवस खस्ता खाल्ल्या, चोवीस घंटे घराच्या बाहेर आहे साहेब मी, तू एक दिवस घराच्या बाहेर नसतीन. गोधडी सोडून आला अशी गोधडीत मुतो तूच घरात.
मी चोवीस घंटे सहा महिने झाले या मराठींच्या लेकरा मोठे व्हा म्हणून घराच्या बाहेर आहे. आणि तो माझ्या लेकरांबद्दल बोलाव, माझ्या मराठा समाजाबद्दल, माझ्या कुटुंबाबद्दल, आणि तो बोलाव. तुला दोन गोष्टी सोड नाही भाऊ. जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या आडून सरकारने तुला टाक सांगितलं याची बदनामी कर, याला दहा टक्के स्वीकारायला लाव. फक्त संत तुकाराम महाराजांच्या आडून बोलू नकोस आणि माझ्या कुटुंबावर तो बोलायचा नाही. मग तू किती रोज पैसे घे आणि रोज ज्या धाब्यावर जाऊन, ज्या मोठ्या हॉटेलवर जाऊन प्यायचे तुला भारी, ती तुला कोणची लागती ती पंचवीस का पस्तीस हजाराची ती पी, नाही तर हातभट्टी पी तांब्या भरून. एका तांब्यात माणूस नीट होतो असं लोक म्हणतात. तू ते नीट होय, मला देणं घेणं नाही. आज याच्यानंतर मला खरं सांगतो तुम्हाला, आजच्या नंतर त्याच्यावर प्रश्न विचारू नका ह्या नालायकावर असल्या. फक्त त्यांनी सरकारची जी सुपारी घेतली आता त्याला प्रामाणिकपणे ते काम करणं आहे, बदनाम करायचं. मराठा ठरवील तू काय बोलतोय ती चुकीचं जर मी वाटलं तर मराठा समाज मला बाजू सरकीन, एका सेकंदात मी बाजू सरकतो.